बेंबळे. सहावरती पंचायत समिती सदस्य खालापूर अक्षय शेठ पिंगळे. तास क्रमांक सात वरती फिरंगाई प्रसन्न सांजो प्रसन्न अजित शेठ जगताप अमर शेख जगताप कारुंडे. आणि आठ वरती विठ्ठल प्रसन्न दिलीप रामचंद्र जाधव चिकमहूद. हा अठरा सुटण्यासाठी सज्ज.
वळा अठरा वळा आणि अठरा सुटला. ज्या अठरामध्ये एकूण चार गाड्या पळतायत, चौघात लढत चालू झाली.
आता जी सुंदर अशी गाडी पळाली होती सिकंदरची, उदयशे पाटील ओगलेवाडी यांच्याकडून समालोचक करताना पाचशे आणि ड्रायव्हरसाठी पाचशे नाम आहे, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? लढत अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी कुमारी श्रुती सूर्यकांत हुलगे बेंबळे व शिरसाटवाडीकरांचा युवराज या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या एकोणीस लावून घ्या आणि एकवीस ते तीसचे बैलगाडी मालक आपण गाड्या झुपल्या आहेत का?
आता जी सुंदर अशी गाडी पळाली कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला लोणंदकरांचा शंकर पळाला. शंकर आणि अर्जुनची सुंदर अशी गाडी सेमीसाठी.